जीवनामध्ये मुलांना कमी कमी साहित्यामध्ये कसं बनवायचे ही रेसिपी माझे मित्र सतीश साबळे यांनी आम्ही रूमवर असताना शिकवली होती आणि ती आज बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि
नमस्कार मंडळी, आज आमचा मामा चिकन करणार आहे. त्यासाठी आपण पहिल्यांदा मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता त्याच्यात तेल ओतायचं सुरू आहे. मामा प्लीज से हाय.
आजची रेसिपी आहे हाय butter chicken. आज आपण butter chicken बनवणार आहोत. त्यासाठी चिकन मॅरिनेशन करून घेतलेलं आहे
युट्यूब करायला
आणि तेल टाकून आपण त्याच्यावर पहिल्यांदा कांदा आणि मसाला फ्राय करून घेणार आहोत.
ओके
बाकीची एक एक रेसिपी मी तुम्हाला सांगत जाईल.
ठीक आहे, मी आतासाठी पॉज करते.
ए तू दीदी जवळ नको जाऊ राणी.
हा,
यामध्ये आपण प्रथम आता कांदा फ्राय करून घेणार आहोत. चांगला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला फ्राय करणार आहोत.
मिरच्या पण अशा अख्ख्याच टाकायच्या आहेत का?
हा, मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत आपण आणि त्या आपण नंतर टाकणार आहोत.
ओके.
इथे सुरुवातीला आपण कांदा फ्राय करून घेऊया.
आपल्या कार्यक्रमाचे मनोरंजक आहेत आपले गोलू, तर आपण त्यांच्याकडे जाऊया.
गाडी पाहिजे गाडी इथं आहे.
कुठे गाडी?
नाही नाही, दीदी सोबत डान्स करणार आता तू.
तर गोलू, तुम्हाला कसं वाटतं आज आज आपण चिकन खाणार आहोत, कसं वाटतंय तुम्हाला? हॅरी पॉटर आहात तुम्ही?
झाड बघा.
हा, हॅरी पॉटर आहे आमचं. गोलू से हाय.
हाय.
ते काय तुझं घोडा आहे का? लकडी की काठी. होय, चिन्ह. पडशील हा? हाय दुकान.
त्याला घे का बाहेर.
आता हे चिकन मॅरिनेट केलेलं आहे इथे. आपण किती वेळ ठेवलं ह्याला?
मॅरिनेशन करताना आपण सुरुवातीला एक किलो चिकन घेतलेलं आहे.
हा,
मग एक किलो चिकनला पाव किलो पावशेर दही, त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर पेस्ट आणि हळद आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. स्वादिष्ट चिकन.
हो, आणि एक अर्ध्या तासासाठी आपण हे फ्रीजमध्ये ठेवून चांगलं मॅरिनेशन करून घेतलेलं आहे.
Okay okay.
सध्या आपण कांदा तेलामध्ये फ्राय करून घेतोय.
तर आपला
ह्या कांद्याला चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. त्यानंतर बाकीचे इंग्रेडियंट्स आपण त्यामध्ये घेणार आहे. यामध्ये अद्रक लसूण पेस्ट आणि सुहाना चिकन मसाला मी घेतलेला आहे. तुम्ही सुहाना घेऊ शकता किंवा घरगुती जो तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने घरगुती मसाला घेऊ शकता.
नाही, आम्ही सुहानाचीच ऍड करणार. इथं आपण सुहानाची ऍड करत आहोत, सो सुहानाच घ्या. <laughs>
आणि त्यासोबत चटणी तुम्ही घरगुती मसाला यूज करू शकता किंवा अंबारी सुद्धा यूज करू शकता.
ओके,
अशा पद्धतीने ब्राऊन झालेला आहे. ह्यामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ती मिक्स करतोय.
त्याला पण आपल्याला परतून घ्यायचंय का?
तसंच यामध्ये हे अद्रक लसूण पेस्ट, सुहाना मसाला, ही अंबारी चटणी आणि हा घरगुती काळा मसाला. आपल्याला जेवढं तिखट लागणार आहे त्या प्रमाणात आपण
ह्याला ऍडजस्ट करू शकता.
ऍडजस्ट करायचं आहे.
मीठ टाकायचं का यात आता?
आताच नाही मीठ टाकायचं, मीठ नंतर टाकून घ्यायचं.
कारण आपण मॅरिनेशन मध्ये पण टाकलेलं आहे.
मॅरिनेशन मध्ये ऑलरेडी आधी मीठ टाकलेलं आहे. आणि हा एकजीव करून घ्यायचा मसाला सगळा अशा पद्धतीने. हा मसाला चांगला भाजून घेऊया. त्याला जरा चांगलं तेल सुटू द्या. मग यामध्ये आपण बटर मिक्स करणार आहोत.
ये main ingredient main ingredient chicken आहे, सॉरी.
हम्म. आणि या बटर चिकनला एक स्पेशल फील येण्यासाठी जी ट्रिक आहे ती मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे.
ओके, त्यामुळे व्हिडिओ बघत राहा.
हा, त्यामुळे कशा पद्धतीने बटरचा त्याला स्मेल येणार आहे, फॉग येणार आहे, घरगुती जी पद्धत आहे ती कशा पद्धतीने येते ते शेवटी सांगणार आहे.
त्यामुळं
त्यामध्ये उभ्या चिरलेल्या एक चार ते पाच मिरच्या आहेत.
व्हिडिओ शेवटपर्यंत
आपल्याकडे एक खूप महत्वाची ट्रिक येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका.
लाईट लावून. हम्म, आता हा मसाला चांगल्या पद्धतीने भाजला गेलेला आहे. ह्यामध्ये आता आपण बटर मिक्स करणार आहे. यासाठी मी अमूलचं बटर घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटर घेऊ शकता. तर ह्यामध्ये आता आपण बटरचे असे स्लाइस करून टाकायचं आहे, जेणेकरून ह्याला बटरचा चांगला फील येईल. अजून बटर आपण वापरणार आहोत पुढे. त्याच्यामध्ये पुढे आपण बटरचा फॉग देणार आहे, जेणेकरून ह्या रेसिपीला चांगली बटरचं टेस्ट आणि स्मेल तुम्हाला येईल.
स्मेल
जे आपण चुलीवर जे बनवतो त्या पद्धतीने याला फील येण्यासाठी एक धुरी देणार आहोत, फॉग ज्याला आपण म्हणतो.
दम.
तो कशा पद्धतीने देणार आहे तो ह्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दिसेल, त्यामुळं शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा.
येस,
आता बघा, हे चांगल्या पद्धतीने बटर मिक्स झालेलं आहे आणि या मसाल्याला एक असा चांगला स्मेल आलेला आहे.
वाव,
हम्म त्याने आमचं पाणी सुद्धा सोडलेलं आहे, तेल आलेलं आहे. ह्यामध्ये जे आता मॅरिनेशन केलेलं होतं हा ते मी मिक्स करतोय आणि दही लावल्यामुळे हे दही न फुटता पटकन ते फेटून घ्यायचं आहे आपल्याला.
जे मेन इन्ग्रेडियंट आपला. हा,
हे पूर्णपणे एकजीव झालं पाहिजे, जेणेकरून मसाला सगळ्या आपल्या चिकनला लागला पाहिजे आणि प्रत्येक पीसला तो बटरचा फील आला पाहिजे. हे अशा पद्धतीने सगळा मसाला ह्या चिकनला मस्तपैकी लागलेला आहे आणि ह्यात अजून आपण पाणी मिक्स केलेलं नाहीये. आता हे अंगच्या पाण्यावर शिजू द्यायचं आहे आपल्याला.
येस,
पण
थांबा, ग्लासात घ्यावं.
ह्यामध्ये काय करणार आहे, हे आमच्या पाण्यावर शिजण्यासाठी झाकून ठेवतोय आणि जी प्लेट झाकतोय त्या प्लेटमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही बनवायची आहे त्यानुसार हे पाणी घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला बाहेरचं पाणी ऍड करायची गरज पडणार नाही. आणि आज जसं मटण शिजतं त्या पद्धतीने हे पाणी सुद्धा वर गरम होत जातं.
गरम होतं.
फक्त पाणी दाखवायला ना. आता हे अशा पद्धतीने एक दहा मिनिटं आपण मंद आचेवर गरम करायला ठेवलं होतं. इथे वर पाण्याचे दोन बिंदू आले, त्यामुळे आपण एकदा चेक करून घेऊया. हां, ऑन कर. हे आता आमच्या पाण्यावर चांगल्या पद्धतीने शिजलेलं आहे. मसाला लागू नये म्हणून आपण एकदा त्याला हलवून घेऊया. बघा, अजून पाणी ओतलं नाही तरी सुद्धा ह्या ग्रेव्हीला आमचं पाणी सुटलेलं आहे. आता आपण हे आमच्या पाण्यावर चांगलं शिजलेलं आहे. ह्यामध्ये जे पाणी गरम केलेलं होतं, आपल्याला जेवढं लागतंय ग्रेव्ही आपण जशी करणार आहे त्या हिशोबाने यामध्ये पाणी ऍड करायचं आहे. आता हे मी पाणी थोडंसं जास्त ऍड केलेलं आहे, कारण हे परत पाणी मी अजून उकळल्यानंतर गरम होतं आणि मग आटून पाणी कमी होऊन ग्रेव्ही चांगल्या पद्धतीने तयार होते. आता हे बघा, चांगल्या पद्धतीने शिजलेलं आहे आणि ह्याला मस्त अशी तर्री सुद्धा आलेली आहे, दिसते आपल्याला. आणि आता जो मेन आपण हे घेणार आहोत, ह्याला जो स्मोक देणार आहोत, ह्याला स्मोक देण्यासाठी आपण गावाकडचं फील येण्यासाठी कोळसा हे करून घेतोय, जाळून घेतोय आणि याचा आपण स्मोक देणार आहोत. आता बऱ्यापैकी आपलं चिकन हे शिजलेलं आहे मंद आचेवर आणि ह्याला आता आपण धुरी देणार आहे बटरची. या ठिकाणी मी कोळसा जाळून घेतलेला आहे, गरम केलेला आहे. या वाटीमध्ये घेत मस्त असा कोळसा जळलेला आहे. तो ह्या ह्याच्यामध्ये ठेवून मी त्यावर हे बटरचा त्या पद्धतीने हे झाकून ठेवूया आपण.
गणपती बाप्पा मोरया.
आता आपण याला फॉग देणार आहोत.
डबल फॉग मेथड ही खूप चांगली आहे.
डबल फॉग आहे. बटरची चांगली धुरी याला मिळते.
पप्पा पप्पा
तर आपण हे
बघा.
बटर पटकन याला झाकायचं आणि ह्याच्यावर एक व जेणेकरून हा फॉग
बाहेर येणार नाही.
चांगली धुरी बसली पाहिजे याला. असं जरासं. हम्म. ओके, असं दिसतंय का तुला? हां. आता या ठिक आता या ठिकाणी आपण फॉग दिलेला आहे चांगला, एक पाच ते दहा मिनिटं फॉग दिलेला आहे आणि मस्त असा स्मेल आलेला आहे याला, छान अशी तर्री आलेली आहे. आणि हे आपण सगळे झाकून घेऊ. हे अशा पद्धतीने butter chicken आपले तयार झालेलं आहे. हॉस्टेल आता सर्व करून घेऊया.
नाही करणार म्हणजे असे झगडा झगडा. कोण करू?
हे अशा पद्धतीने आपलं butter chicken आपण सर्व करण्यासाठी तयार केलेलं आहे आणि ही रेसिपी तुम्ही सुद्धा घरी करून पहा.